महिन्याच्या चौदा तारखेला सर्व मित्र पक्षांच्या सरकारच्या बैठकी प्रत्येक जिल्हा जिल्ह्यांमध्ये झाल्या त्याच पद्धतीने अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्व पक्षीय बैठक झाली मला वाटतं आपण सर्व त्या ठिकाणी उपस्थित होता त्या ठिकाणी प्रहारचे बच्चूभाऊ कडू राजकुमारजी पटेल दोन आमदार त्या ठिकाणी अनुपस्थित राहिले कारण त्यांचा याच गोष्टीला विरोध होता की नवनीत राणा या ठिकाणी लोकसभेच्या उमेदवार असू नये त्याचप्रमाणे आमचा विरोध तर त्या ठिकाणी आप आपण पाहिला आणि फक्त एवढंच नाही तर जी भारतीय जनता पार्टीकडून हे तिकीट मागत आहेत त्या भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व पदाधिकारी यांनी लेखी स्वरूपामध्ये आणि तोंडी स्वरूपामध्ये केंद्रातले त्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यापर्यंत पोचवलेलं आहे की आम्हाला नवनीत राणा या लोकसभेच्या उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीतून किंवा सपोर्ट म्हणून चालणार नाहीत आणि त्यामुळे मला वाटतं की भारतीय जनता पार्टी मला वाटण्यापेक्षा खऱ्या अर्थानं कुठल्याही मित्रपक्षाच्या पदाधिकाऱ्यांनासुद्धा नवनीत राणा या उमेदवार म्हणून नको आहे आज रवी राणा म्हणा की त्यांनी खासदार आनंदरावडसूळ आता त्यांचं वय झालेलं आहे ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहे त्याच पद्धतीनं नवनीतणच्या विजयासाठी कार्यकर्त्यांना मार्ग मार्ग ते मार्गदर्शन करतील अडचण असं देखील त्यांनी आता तो विषय सांगितला की त्या विषयावर आपण चर्चा विषय तेव्हाही सांगितले आमच्या प्रचारासाठी दिसतील आणि उलट ते न आलेले बरे आमच्या प्रचारासाठी तुम्ही सुद्धा कबूल कराल की यांच्या प्रचाराला आम्ही जाऊ का एक वेळचं राजकारण सोडून देऊ ना मी आणि ती वेळ पण येणार नाही खऱ्या अर्थाने ते कळेल लवकरच आपल्याला ओके ज्या काही जजकडून त्या ठिकाणी बोललं जातं ते सगळीकडे प्रसारित झालेलं आहे दोन आठवड्याच्या गोष्टी कदाचित किंवा एक आठवड्यात येईल दोन आठवड्यात तर यायलाच पाहिजे कारण ती कमिटमेंट त्यांनी दिलेली आहे निकाल येईल येईल निकाल आच्यास लागल्यापूर्वी यायला पाहिजे त्यामुळे आता परवा ती कन्क्लूड झालेलं आहे त्यामुळे आता यायला काय हरकत नाही तुम्ही म्हटलं तर सर बावीस तारखा नवनीकरण मॅनेज केले काय केलं बावीस तारखे ज्या कोर्टाने मॅनेज केल्या त्यांनी ते कोर्टाने कुणी मॅनेज केलं पण झाल्या ना बावीस तारखा झाल्या आता मॅनेज केल्या का झाल्या ह्या जजवर अवलंबून आहे ना त्या विषयात आम्ही करत आहे म्हणजे कोर्टावर आरोप केल्यासारखं होईल ना तुमच्या बाजूने निकाल लागेल का नाही लागणार हायकोर्टाने एकशे आठ माणसंचे जजमेंट दिलेले आहे ज्यामध्ये साथीच्या साथीची त्यांची हे आहेत सर्टिफिकेट ती सगळी खोटी आहेत हे सिद्ध तिथंच झाले आणि काल त्याची पुन्हा एकदा चिरपाट झालेली आहे पोस्टमॉर्टम झालेलं आहे प्रत्येक सर्टिफिकेट कसं बोगस आहे आणि जजला पण ते पटत होतं असं दिसतंय कोण बॉडी लँग्वेजवरून दावा केला संजय राऊतांनी हा संजय राऊत काय करतात काय बोलतात कुठल्यापासून त्यांचं हे सगळं कारण असतं आपल्याला माहिती आहे संजय राऊतवर का विश्वास ठेवा त्याच्यावर आम्ही उत्तरं का द्यायची आम्ही असं जर म्हटलं कारण मूळ शिवसेना आमची आहे आणि जे कोणी आज उद्धव ठाकरेंच्याकडे आहेत ते आमच्याबरोबर येणार आहेत अशा खोट्या गोष्टी बोलायची सवय नाही आम्हाला काय होऊ शकतं आणि काय होऊ शकत नाही तेवढी मॅच्युरिटी दिली परमेश्वरने आम्हाला अरे लढणार ही जागा शिवसेनेची आहे आठ वेळा युतीमध्ये ही जागा शिवसेनेने लढलेली आहे अगदी भार सगळ्यांपासून अनंत गुढे त्यानंतर मी त्यामुळे तो आमचा अधिकार आणि आम्ही लढणार तर विचारायची गरज आहे नाही पण दुसरीकडे भाजपचे मित्रपक्ष आणि आम्हाला पाठिंबा असं सांगणारे नवनीत राणा सध्याचा खासदार त्यासुद्धा म्हणतात की आम्ही लढणार तुम्हाला माहिती आहे त्यांची सवय काय आहे ती की वाटेल ते बोलायची सवय तशी आम्हाला वाटेल ते बोलायची सवय नाही जे आहे जे होणार त्याच गोष्टी आम्ही बोलतो त्यांच्यासारख्या हे होईल आम्ही हे करणार आम्ही ते करणार या गोष्टी आम्ही नाही करत परवा दिलं त्यांनी की खासदार सॉरी म्हणजे अडसुड पिता पुत्र आमचा प्रचार करतील आता काय लिहित थोडीशी भाषा आपल्याला अवघड वाटेल परंतु आपण सगळेच कपड्याच्या आतमध्ये नागडे असतो काही लोक कपड्याशिवाय असतात नागडे तसं एक मन आहे की नंगेशे खुदा आम्ही ढरता आहे तर मग यांच्यावर आम्ही काय प्रतिक्रिया द्यावी आम्ही एका बाजूला लढणार आहोत जागा आमची आहे बी जे पीची जागा नव्हती ती बेजीवेत -बेज समजा गेली पण आपल्याला आता माहिती मिळते परवा जरी गेली तरी तिला ती जागा मिळेल का आम्ही आमचा क्लेम सोडणार नाही त्यामुळं आम्ही लढणार मग कुठल्याही परिस्थितीत आम्ही लढणार नाही पण अशा वेळी जर पक्षाने थांबवलं था। आपल्याला तर आपली भूमिका काय आहे हे पा असं काही होणार नाही कारण ज्या पक्षामध्ये आज आम्ही आहोत याची पाळमुळं आम्हाला माहिती आहेत आणि तुम्हाला सगळ्याला माहिती आहे शिवसेना मूळ पक्ष एकनाथ शिंदेचा ज्या ठिकाणी चिन्ह आम्हाला मिळालेलं आहे ज्याला शिवसेना हे नाव मिळालेलं आहे त्यामुळे हे नाव घालवणार ना आम्ही आमची जागा असताना कोणाकरीसाठी आज कुठेतरी येईल प्रवेश करेल आणि त्याला देतील ते काय करतील मला पण आम्ही लढणार आहे तितकंच करा शिंदेगडाचे पन्नास टक्के